नमस्कार रसिक श्रोते हो, कविता आठवणीतील या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सुरेश भट हे मराठीतील एक अत्यंत संवेदनशील, भावनाशील आणि प्रतिभावान कवी होते. त्यांना गझल सम्राट म्हणून ओळखले जाते. त्यांनी मराठीत गझल या प्रकाराला लोकप्रियता मिळवून दिली. त्यांच्या गझलांमध्ये, त्यांच्या कवितांमध्ये प्रेम, विरह, व्यथा, सामाजिक वास्तव्य आणि व्यक्तिगत वेदनांचा अत्यंत प्रभावी आविष्कार असतो. चला तर ऐकूया त्यांची एक अत्यंत हृदयाला भिडणारी कविता, विझलो आज जरी मी. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी. अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे. जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर. डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. हे सामर्थ्य नाशवंत नाही. तुम्हाला कशी वाटली ही कविता जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या कविता आठवणीतील या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.